हे गुड मॉर्निंग फ्रेंड्स, म्हणजे गुड मॉर्निंग नाही, एक वाजून सोळा मिनिटं झालेत, गुड आफ्टरनून. तर आज दिवाळीच्या शूटची आम्ही तयारी करतोय. मेकअप या करणार आहेत, वैशालीताई मेकअप करणार आहेत आणि त्या खास पुण्यावरून आलेल्या आहेत. आणि आम्ही आज दोन साड्या करणार आहेत, ते तुम्ही आता शूटमध्येच बघा. रांगोळी सुद्धा बाहेर काढणार आहे, आकाशकंदील पण आणलेला आहे, फुलांच्या माळा. आणि आता बघालच तुम्ही पुढे काय काय होणार आहे ते. तर आता बघूयात मी कशी दिसते थोड्या वेळात. आता तर हे मध्ये मध्ये करणारे मांजर आमचा मेकअपच्या ह्याच्यामध्ये. मागच्या वेळेस तर दुसरा आपला दुसरा मांजर होतं, ते मेकअपच्या बॅगमध्ये बसलेलं जाऊन म्हणलेलं तसंच घरी घेऊन जावा. तर आता बघूयात, माझा फेवरेट कलर पिंक आहे, त्याच्यामध्ये पिंक कलरचा ब्लाऊज आहे, दोन वेगवेगळ्या कलरच्या साड्या आहेत. ओय इकडे इकडे इकडे, तुला पण मेकअप करायचा आता? इकडे बघ की. तर जसं तुम्ही बघितलं, माझा पाय आहे इंजर्ड आणि याच्यामध्येच आमचं फोटोशूट करायचं ठरलेलं आहे. दिवाळी तर आलेली आहे, फोटो तर टाकायचे आहेत आणि व्हिडिओज पण भारी काढायचे आहेत, तर थोडंसं तर कष्ट घ्यावंच लागणार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या या व्लॉगच्या चॅनलवरती. तर आज आम्ही दिवाळीचा फोटोशूट करणार आहेत की जे ज्याचा मेकअप वैशाली मोरे makeupartist ज्या पुण्याच्या आहेत त्या करणार आहेत. तर माझा फायनल लुक कसा होतोय हे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याच्यातला तर मोनूसोबतचा भाऊबीजचा व्हिडिओ तर खूप जास्त व्हायरल झालेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप जास्त प्रेम दिलेलं आहे, तर या व्लॉगला सुद्धा तसंच खूप जास्त प्रेम द्या. चला आता आपण सगळा व्लॉग बघूयात. प्रसन्न, तुला कमी ऐकायला येतं का नाही?
हा. नाही नाही, बोला की.
बाकीचे पण सांगतील. म्हणलं का लंगडीची चेष्टा करतोय, म्हणते कुठे जाणार आहे?
आता आहे का तुम्ही चालताय? मला वाटलं कुठं गाडीत बसून जाणार आहे काय दुसरीकडे. इथेच आहे का फोटोशूट?
छोटे कर्ल्स बंद करू आपण.
मोन्या रेडी झाला का?
हम्म?
मोन्या रेडी झाला का?
हम्म, थोडस इथनं
हे
हम्म असला असला रेडी झालाय, असला रेडी झालाय.
इथनं वरती जरा चेंज आहे, होईल फक्त.
आणि बघा, हा प-
ए, गपरे.
छोटे केस आहेत ना.
हा पचास तोळा आणि खाली पचास ग्रॅम.
बिनपगारी फुलं अधिकारी
बघा की बघा,
हा का?
आणि
थांब की.
कर्ल्सवाला करायचंय मला असं लो बनचं लो बनचं मग नुसतं
ह्याला एक मेन मुद्दा, जर तुला कधी बॅनर वगैरे जाहिरात करायची असेल तर गरज नाही, ह्याला सांगतो,
हा,
मी
फुकट जाहिरात करतो.
याला सांगा.
फक्त घेणार, कर्ल्सवाला
हे छान आहे का?
भारी.
घेणार आणि असे दोन्ही बाजूला सोडून.
अरे जरा कलरफुल.
सव्वीस जानेवारीच्या दिवशी नाही का ते बारकाली बारकाली पोरं ते कुर्ता घालून जातात, असं ते वाजत वाजत तसं वाटतंय तो ते लेझिम खेळायला तसलं वाटतंय.
ले जाऊया.
तुझ्याकडे आहे का कुठला कुर्ता?
नाही ना, माझ्याकडे कुठं कुर्तेच नाही. ती ती ऋषिकेश तर मलाच विचारत होते परवा, कुर्ते माझे द्या, कुर्ते माझे द्या.
इथं नाहीये.
ए, असं म्हणू नको, ब्लॉग मध्ये तर म्हणूच नको.
नाहीच आहे, नाहीच आहे.
त्यांनी सांगितलंय की कुर्ती शोध आणि दे.
प्रस जाऊ द्या ऋषिकेश सर, प्रसन्न घेऊन ते टेन्शन नाही देणे का.
हम्म. खतरनाक भारी वाटतंय, पप्पांचा घातला का वाटतं.
तो जरा कमी हो बी कुर्ताच वाटतोय.
अरे हा नाही, मॅड फॅमिलीत घातलेला पार्टीला जाताना
परत बोल की काय म्हणला? जरा कमी हो बी कुर्ताच वाटतोय पप्पांचा घातल्यासारखं.
तुला पाठवतात.
पप्पांचा घातल्यासारखा.
हा, आलं लक्षात, आलं लक्षात.
सात्विकचा आहे ना तो. माझा सगळा मेकअप झाला तरी पण मोन्याचा अजून फायनलच होत होतं की कोणता शर्ट घालू का कुर्ता घालू, काय करू, कारण मोन्या माझ्यासोबत भाऊबीजेच्या व्हिडिओचं शूट करणार होता. तर हे जे फोटोग्राफर आहेत ते मेकअप आर्टिस्ट सोबतच पुण्याहून आलेले आहेत. तर ही सगळी टीम आज दिवसभर Shravani solaskar ड्रीम हाऊसमध्येच थांबणार आहे. तर अशा पद्धतीने आमचं फोटोशूट फायनली चालू झालं. हा आहे माझा पहिला लुक की ज्याच्यामध्ये मी कशी दिसतीये हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे.
ठीक आहे,
आणि दिवाळीचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर शॉर्ट्सवरती जावा आणि बघा आणि सांगा की कसा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मोनूने फायनली काय घातलेलं आहे.
अरे ब्लॉग म्हणजे नुसतं असं पकडून ठेवायचंय का तुला? पिक्चर शूटिंग करायला सांगितलं? हा बोल की त्याच्या मागं काहीतरी, सगळं घे ना ऍक्टिव्हिटीज.
ओके.
मोनूला अजिबातच यूट्यूबमध्ये व्लॉगमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे. त्याला फक्त इंस्टाग्रामच्या रील्समध्ये इंटरेस्ट आहे, त्यामुळे त्याला शिकवायला लागतं.
एक मिनिट हा, पंखा बंद करतो.
आणि दोन वर्ष होऊन गेले तो इथंच राहतोय, तरी पण अजून शिकलेला नाही आहे की व्लॉगचा कॅमेरा कसा करायचा, त्याच्याबरोबर काय बोलायचं की तुम्हाला सुद्धा बघायला ते इंटरेस्टेड वाटलं पाहिजे, असं सगळं काही.
थांब की.
आणि मला या सगळ्यामध्ये सगळेजण आज मदत करत होते, सात्विक, मोनू, प्रसन्न आणि घरातले जेवढे सगळे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसत आहेत ते सगळेजण.
तर अशा प्रकारे तुम्ही बघितला मोनून किती ओरडा खाल्लाय त्याच्यामध्ये.
नाही नाही,
अजून पण एवढा दिवस झाले तरी अजून ब्लॉग्स मध्ये बोलायचं कळेना त्याला. अरे इकडून तिकडे जायचं तर कट कर.
आता लवकरच शूट सुरू होईल काहीच वेळात.
अशा प्रकारे आमचा फर्स्ट लुक असा रेडी झालेला आहे, पण अजून फोटोशूट झालेला नाहीये, होईल आता.
दीदी
घड्याळात बघून सांगते किती वाजले. सव्वा तीन वाजलेत, चार वाजून दोन मिनिट झालेले आहेत.
लवकरच लवकरच शूट सुरू होईल. खूप वेळापासून मेकअप वगैरे सुरू होतं.
मोनूचा पण मेकअप झालेला आहे, आयलॅशेस लावून झालेले आहेत, आय शॅडोज झालेले आहेत, त्याचे हेअरस्टाईल झालेली आहे. <laughs> साडी नेसवायची राहिले पण.
तर अशा प्रकारे आता आवरणं झालेलं आहे, आता शूट सुरू होईल.
मगाशी पण हेच वाक्य बोललेलं.
नाही तेव्हा थोडं कमी राहिलं होतं, आता जास्त आवरलं आहे. सनलाईटसुद्धा छान येते.
तुम्हाला ओळखायचंय काय माझ्यात थोडासा चेंज आहे. सात्विक मदत करतोय, तो लावतोय सगळ्या झेंडूच्या माळा, आणि इकडे मोन्या त्याचा व्लॉग काढत नाहीये.
काय ब्लॉग चालला का?
येते हे कर ना.
तू फोर्टीन प्रो घ्यायला पाहिजे होता श्रावण लगेच.
नको बाबा, फोर्टीन नको, फिफ्टीन.
का रे?
आकडा आकडा कसला तरी आहे फोर्टीन, कसं वाटतं ते फोर्टीन.
फिफ्टीन साठी थांबायचं
आणि त्याच्यात असंही काही खास नाहीये, थर्टीन सारखंच आहे.
असं थोडी.
जसं इलेवन घेतलेल्यांना ट्वेल्व पेक्षा चांगलंच वाटतं. ट्वेल्व मध्ये एवढे काही खासियत नव्हते.
आम्ही अजून एक पण नाही घेतलं.
तसं थर्टीन घेतलेल्यांना
काय रे? नाही बाबा, मी अजून अँड्रॉइडवरच आहे.
तर मी उजव्या हाताला डाव्या हातात नेलपेंट लावलेलं आहे, यात काही असं वेगळं नाहीये. पण याच्यानंतर मला सांगायचं, आज आकाश बऱ्याच दिवसानंतर घरी आलेला आहे आणि आकाशची सिस्टर पण आहे इथे. तर आज हे फोटोशूट अरेंज त्याच्यामुळे झालेलं आहे. तर आता दिवाळीचे फोटोज बघा. आकाशमुळे आज माझ्या दिवाळीचे आता दोन तीन लुक पडतील असे वेगवेगळे. तर आकाश, तुम्हाला जरा थोडंसं अजून रिकॅप देते की व्हायरल झोन आपलं कॉलेज वेब सिरीज मराठी शाळाचं जे चॅनल आहे त्याचे प्रोड्युसर पार्टनर.
धन्यवाद.
तर आज त्यांचे पाय आमच्या घराला लाभले आणि त्यांनी त्यांच्या वास्तुशांतीला इन्व्हिटेशन दिलेलं आहे.
नवीन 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 का
तर आता आपण लवकरच त्यांच्या वास्तुशांतीत पण भेटूयात.
गाणं म्हणू भास्कर बाबा घेऊन.
काय नाही कट.
मला चालता येत नसताना सुद्धा हे फोटोशूट अरेंज केलेलं आहे आणि ते फायनली चालू झालेलं आहे. याचा रिझल्ट इतका भारी आलेला की तो तुम्ही शॉर्ट्सला आणि इन्स्टावर बघू शकता.
रिटेक द्यावा लागतो आता दिदींना.
आणि मोनो व्लॉग काढायचा ट्राय करतोय, तर व्लॉगच्या मागं कसं बघ बोलतोय हे नीट ऐका.
नाही नाही, छान होईल. आता शूट सुरू झालंय, तुम्ही बघू शकता. दीदीने दीदीने आवरलंय आणि आज आम्ही त्यांना हेल्प केली. तुम्हाला Shravani solaskar या इंस्टाग्राम चॅनलला अपडेट बघायला मिळेल.
ताटामध्ये गुलाबजाम नसल्यामुळे प्रसन्नला अचानकपणे गुलाबजाम आणायला पाठवलेलं आहे.
ओके,
आपण कधी येतोय ते बघूयात आता.
हे सगळं ताटामध्ये सजवलं आहे.
गुलाबजाम कमिंग सून.
हा, गुलाबजाम कमिंग सून. प्रसन्न गेलाय गुलाबजाम आणायला आणि मी असा अवतार केलाय. हे भैया पुण्यावरून आले शूट करण्यासाठी.
शॉर्ट मिक्स घेऊ आपण.
हां चला
हा एक घेतला.
हो, हे सुद्धा मेकअप करायला आलेले आहेत पुण्यावरनं इथपर्यंत, साताऱ्यापर्यंत.
आता इथला घेऊयात ना
तुझा काय मेकअप केला दाखव.
माझं नाही, मी दीदींचं सांगतो.
का एकदम क्लोजअप घेऊयात हाताचा फक्त.
हा, ते गुलाबजामुन ठेवले घेऊया एंडला.
चालेल या.
हो हो, या इकडे.
ऍक्टर अभिनेत्री मोनू उगले.
उगाले
<laughs>
आम्ही आता गेलेलो नाही का कार्यक्रमात,
मोनू उगाले.
हा
तर त्यांना माहितच नाही ना, त्याचं नाव मोहन आहे पण हा मोनू लावला ना त्यांना.
ए आकांक्ष,
तर त्यांनी माईकवर घेताना असं बोलवलं, अभिनेत्री मोनू उगले यांनी स्टेजवर,
हा मॅमचा घे इकडनं, इकडनं मॅमचा घे.
आणि वरती आल्यावर सॉरी सॉरी मुलगा आहे का.
मी मोनूचा घेतो ब्लॉग.
ओके
मी मोनूचा घेतो ना ब्लॉग.
नाही, ते मोनू असल्यामुळे त्यांना थोडं सोनू वाटलं. ते मोनू पण नाही, सोनूच म्हटले होते
ओके, पण बोलायचं नाही
हा, बोल
अगोदर.
बोल की
होतो तुला.
केस नीट आहेत का बघा असं
यांचा इशू चालले.
तू बसतोय
आलं का?
बस.
मोनूचे कष्ट व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो
मोठा मुलगा दिसेल बघा.
व्हिडिओ नाही, फोटो.
काढण्यासाठी.
झोप झाली का नाही?
व्हिडिओ पण काढणार आहे ना? व्हिडिओ काढायचा ना?
व्हिडिओ चालू आहे सध्या.
हा बघ घे.
व्हिडिओ काढायचा आहे.
माझं गिफ्ट वगैरे कुठे आहे माझं? जा आपला आतला डेअरी मिल्क सेलिब्रेट आपलं हे माहिती आहे ना ते हार्ट शेप तिथे त्याच्या खाली कॅडबरीचं.
उठा तुम्ही दोघे.
आमची प्रॉपर्टी मॅनेज करायची चालली आहे शूटच्या दरम्यानच. <laughs> ऑलरेडी शूटिंगमुळे बरीच प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे let's see. आमचा रील नक्की लाईक करा आणि शेअर करा इंस्टाग्रामवर पडल्यानंतर. प्रसन्न शिंदे तिकडेच गुलाबजाम खात बसले वाटतं.
हो, तो नेमकं
वाव, that's my gift. मोकळं आहे पण.
नाही,
मोकळं गिफ्ट देतो का?
प्रसन्न गुलाबजाम आणायला गेला का बनवायला गेलाय?
पुढे सगळे गुलाबजाम खाऊन खाऊन आणि मोनूच्या डोक्यावर नाम ओढून ओढून मोनूची वाट लागली, ते शेवटपर्यंत नक्की बघा.
मग आता आपण अ, ग- काय करूयात, हे भाऊबीजेचे रील काय करायचं त्या दिवशी सकाळी सकाळी मी टाकते.
हो, तेवढंच टाकावं लागणार.
आणि फोटोज मात्र आपण आधी टाकूयात जरा.
दिवाळी झाली की लगेच भाऊबीज असते का?
तिसऱ्या दिवशी असते. फोटो आधी टाकूयात कारण ते शेअरिंग बेसला ऍक्च्युली व्हिडिओ पण आधीच अं, म्हणजे रीलला व्हायरल व्हायला जरा वेळ लागतो ना, तीन चार दिवस.
हम्म.
इकडे इकडे.
फायनली बऱ्याच वेळानंतर प्रसन्न गुलाबजाम घेऊन आलाय. मोनूला आता मज्जा वाटते, पण पुढं एवढे गुलाबजाम खाऊन रिटेकवर त्याची किती मज्जा होणार आहे हे तुम्हाला बघायला मिळेलच. आणि आम्ही जे हे शूट करतोय ना दिवाळीचं, हा मस्त थीम व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की शॉर्ट्सला किंवा इंस्टाग्रामला मात्र नक्की बघा. मोनूला आधीपासून गंध लावायची सवय, पण आता ना मोडल्यावर त्याची रिॲक्शन काय आहे ना हे बघून मला खूप हसायला आलं.
असू दे, असू दे, चांगलं आहे.
गंध अजून एकदा.
हा. शांत बस. लावलंय ते बघ.
मोनेचं कपाळ आज लाल लाल होते रात्री.
डबल डबल त्याच्यावर गेले.
अरे ते ब्लॉग म्हणजे तुम्ही आमचं काय शूटिंग करताय?
मी बोललो की सगळ्यांचं घेतोय, सगळ्यांचं घेतोय.
सगळ्या ऍक्टिव्हिटीज ते कुठं जातायत, कुठून काढतायत, तुम्हाला दिसताना आउटपुट कसं दिसणार आहे, जरा बडबड करा त्याच्या मागं. असू दे, ह्याला वाटतंय नाम जास्त लावलाय, काय नाही.
चांगला वाटतो.
असं घ्यायचं ना.
त्याचा आज कपाळ लाल लाल होणार आहे.
बास बास.
हम्म.
अरे चांगला दिसतोय.
आता जातोय का?
One two three action.
आलं किरकिर.
अरे खा खा.
अजून एकदा असं.
मधीच त्यांनी हे झाले.
अरे डोळे काय झाकतोयस?
मला वाटलं खाऊ घालणार, मला माहितीच नव्हते.
सेम सीन परत घ्या.
हा, एकच मिनिट.
चलो आता अजून एकदा परत सीन घ्यायचा चाललेला आहे. मोन्याला खायचंय.
मस्त. अजून एकदा.
अजून एकदा.
खाऊ.
मोन्याला उद्या डायबिटीज.
आता ते इकडे आले ना की त्या कोपऱ्यात जायला पाहिजे, सगळे दिसले पाहिजेत ना. थांब परत एकदा. हे सारखं निसटतंय.
ठीक आहे.
ए चुप.
तुझं बी करायचं का?
चलो ॲक्शन.
आता तुम्हीच सांगा की हा शूट करत करत म्हणून एक्झॅक्ट किती गुलाबजाम खाल्ले असतील. रिटेकवर रिटेक अख्खा बॉक्स संपवतोय वाटतं हा.
मला
गिफ्ट
One two three action.
आयुष्यात तर मला भाऊबीजेला कधी कुठले गिफ्ट मिळालं नाही आणि इथे ॲक्टिंग चालली आहे तर ते पण माझंच वालं गिफ्ट मला मिळते आणि ती पण एवढी क्यूट ॲक्टिंग करायला लागतीये. काय नशीब आहे माझं, वा.
आता आपण गप्पा मारूया त्याच्यानंतर. अजून गोळ्याचं घेतलं की आता ते काय कर माहितीये का, तू घे आणि तू मला चालेल.
हां.
मला गुलाबजाम जाम आवडतात, पण टेक एकदम करेक्ट आल्यामुळे मला एकच गुलाबजाम खायला भेटला आणि व्हिडिओ पण आमचा बरोबर झाला, मग त्याच्यामुळे नो रिटेक, त्याच्यामुळे आता पुढचा टेक.
ओके, मस्त. आता गुलाबजामुन
गुलाबजाम पकडते, गुलाबजाम पकडते की जरा.
ताटाचा व्हिडिओ घ्यायचा ना.
त्याला फक्त खायचं होता म्हणून तो आलेला.
हे व्हॅलेंटाईन डेच आहे, आपण भाऊबीजेला
भाऊबीजेला देते.
हात लावून ठेवतो.
जर तुम्ही मगासपासून नीट बघत असाल तर आमचा गुंड्या म्हणजे पांढरं मांजर माझ्या मागं मागं मगासपासून शूट चालू असताना डिस्टर्ब करते. कसं करते बघा, किती क्यूट करते.
तो मागं थांबलाय.
तो माझा पाठीराखा आहे, माझ्या सासरून आलाय सोबत.
केसांसोबत
One two three start. हलते.
आमचा गुंड्या मांजर पण शिकतंय कसं शूट करतायत, कसा व्हिडिओ काढतायत, एकदम सगळं नीट ऑब्झर्व करतं. घरातलं सगळ्यात हुशार मांजर बरं का.
इकडे.
तुम्ही ते दिवाळीचं लावून घ्या ना, आता होईल.
व्हिडिओचं झाल्यानंतर आता फायनली फोटोज काढायला लागलो. फोटो काढताना पण जो व्लॉग काढते त्याने किती मस्तपैकी अँगल घेतलाय बघा. इकडून मोन्या पण दिसतोय आणि आरशामध्ये मी पण दिसतीये. तर जरा थोडंसं मुलं शिकायला लागले तर चांगलं वाटतं असं बघून. तर तुम्हाला आमचे हे फोटोसुद्धा इंस्टाग्रामवरतीच बघायला मिळतील बरं का.
तर असे प्रकार अशा प्रकारे रांगोळी सुद्धा झालेली आहे. अजून हे सजवायचे थोडंफार.
आणि मी आता चाललेली आहे चेंजिंगला. सगळे बाय बाय.
अ, तर मित्रांनो, अशा प्रकारे लुक नंबर दोन दीदीचा रेडी होत आहे. काही वेळातच लुक तयार होईल आणि परत एकदा फोटोशूट सुरू होईल.
ब्ल्यू साडी आणि मी कशी दिसते.
ब्ल्यू साडी आणि दीदी कशी दिसत आहेत. आता नाईट शूट आहे, बाहेर खूप छान सजावट केली आहे. आता मी दाखवेलच तुम्हाला लवकर.
जा जा.
टिंग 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 टिंग.
त्या नाकात घालतो आता मला.
बघा, तयारी अशी केली आहे की संध्याकाळी आम्ही शूट करतोय पण तुम्हाला मात्र पहाटेचं शूट वाटणार, दिवाळी पहाटचं.
हे अशा प्रकारे सर्व सजावट झाली आहे. आता इथे शूट होईल.
नाही, रहिमतपूरला येते का?
यात्रा आहे अजून सर्व.
मग तू निघालायस का रहिमतपूरला?
हो जाणार आहे, त्यामुळेच म्हणले आता एकदा.
वरती रहिमतपूर आहे का?
वरती कुठं नाही, कॅन्सल झाली का आता वरती?
ते कॅन्सल केलं.
हे राऊंड मारून येणार होतो तुला सुट्ट्या द्या.
मग अजून पण येऊ शकतो की.
आता कुठं रात्री आता जायची वेळ झाली.
तर अशा प्रकारे दीदीचं एकदम पैकी आवरून झालेलं आहे.
वा भाई, लाईट केलंय. आमच्या आकाश कंदील पण आहे.
मोने आता फुलभाज्याच्या शूटला एक्सायटेड झालाय, त्यामुळे त्याला कळलं ना कॅमेरा कसा करू. व्लॉगचा कॅमेरा नुसता गारा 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 फिरवलाय आणि अख्खा पसारा झालेला घर तुम्हाला दाखवलेलं आहे.
बाळा बाळा ही इथे पण का?
आकडा बोल आकडा. हं?
मला माहितीये माझं नाक लहान. विचाराय अयो, इतक्या वेळ चालूच नव्हतं म्हणजे.
आयुष्यात मध्ये चालूच ना, अवघड आहे लागा.
ती म्हणते चालू करू का, आई पकडून ठेवली.
हा अवघड आहे.
ए भगवान, मुझे कब ब्लॉग का अच्छा कैमरा वाला मिलेगा.
तर माझा हा दिवाळी पहाटचा लुक कसा झालाय हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. दरवेळेस मी पिंक कलर पिंक कलर असं करत असते, पण यावेळेस मात्र मी निळ्या कलरची साडी घातलेली, ती माझ्यावर सूट होतीये का ते पण नक्की सांगा.
त्यांनी बंद केलंय का?
आणि बिचारी मी, मला चालता येत नाहीये, लंगडत लंगडत अख्खा दिवस पायावर लोड काढत सगळं शूट कंप्लीट केलेलं आहे.
सेल सेल आहे लावायला. चला तर मी रेडी आहे आणि मी अशी रेडी आहे. आणि आता उभ्यात ना आडवा, आडव्यात उभा नसतं करायचं, आडवाच.
अरे हा हा घेतला आता परत घ्या.
सिक्स्टी एट.
आता परत आता मी कशी दिसतीये.
दाखवा आता तुम्ही कसं दिसताय.
आणि आजचा दिवस जरा पेन किलरच्या गोळीमुळे थोडंसं तग धरलेलं आहे, पण चला बघूयात माझे फोटोज नक्की बघा.
ओ मॅम आपला किस्सा नाही का आपला?
ये.
हम्म, अशा प्रकारे शूट सुरू झालंय.
मोनो is a बकवास ब्लॉगर,
शो
काय बोलतच नाही, काय नुसता कॅमेरा म्हणायचं असं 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 बोल, त्याच्या मागं काहीतरी आहे. नाही तर मला प्रश्न विचार, आजूबाजूला असणाऱ्या लोकांना इन्व्हॉल्व्ह कर त्याच्यामध्ये.
तर ओके, तर अशा प्रकारे शूट सुरू झालंय. काय वाटतंय मॅम तुम्हाला?
परत तेच शूट सुरू झालंय. मला काही वाटत नाही, मला छान वाटतं, मी छान दिसतीये.
तर हम्म
आणि आता फायनल फोटो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम फायनल फोटो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला बघणार आहात.
फायनल रिझल्ट तिकडे बघा, Shravani Solaskar म्हणून अकाउंट आहे, त्या अकाउंटला जाऊन सगळी अपडेट्स पहा.
One by two.
लवकरच अपडेट्स येतील. पुन्हा अजून व्हिडिओ वगैरे खूप छान छान झालेत, व्हिडिओसुद्धा पहा नक्की. जास्तीत जास्त प्रेम द्या. आणि मॅम आज खूप छान दिसत आहे त्या ब्ल्यू साडीवर.
बरं आता स्लो मोशन काढ लागलेस तिथनं.
हो.
फायनली आता शूट चालू होत आहे. मला बसता येत नसताना सुद्धा मी बसली आहे. रांगोळी काढायची ॲक्टिंग जी करायची होती म्हणून मला खूप सारी मदत पण केली.
तिकडे पाहतो.
दिया जलाए मोहन, मोहन दिया जलाए. आता अरे त्याच्यातलं तेल खाली यायला लागलं.
कोण आहे सोबत?
आयुष्यात पन्नास वेळा ही नथ खाली पडतीये. स्ट्रगलिंग नोज. दिया जलाए मोहन, मोहन दिया जले. हा हा हा.
गया इधर का एक दिया बुझ गया.
नहीं नहीं नहीं, हाँ वो उधर का.
हाँ, this is of Mohan struggle, Monu struggle. Monu अरे आगे तो देख, इधर देख.
हाँ, ओ वाओ, यही उम्मीद थी तुमसे.
दिया जलाए मोहन. अरे
जिला दिया बुझाए, उधर का भी बुझ गया.
दिया बुझ. तू रांगोळीवर कुठे ठेवतोयस ते? साईडला होतं ना.
मोनूच्या एवढ्या अथक परिश्रमानंतर सुद्धा दिवे विझतच होते, कारण वारच तेवढं होतं. तरीही आम्ही त्याच्यामध्ये मस्त मस्त फोटोज काढलेले आहेत आणि आमचं फोटोशूट आता फटाक्यांचं चालू झालेलं आहे.
आमचं फोटोशूट चाललंय.
तर या फटाक्यांच्या फोटोशूटमध्ये घरातच नाही, घराच्या बाहेर सुद्धा आम्ही मस्त मस्त फोटोज काढले.
व्हिडिओ शूट चाललंय आता मॅमचं आणि मोन्याचं. कसलं खतरनाक दिसतंय. आणू का लगेच दुसरा?
आता ते ते उचललं.
पण तुम्ही फ्रेमच्या बाहेर जाते दोघं सुद्धा.
अरे ते उडते अंगावर इथं उडले.
हा का?
मग तेच सांगते की तू तिरकं थांबला ना, आम्ही मागं असलो तरी चालेल. हे आउट ऑफ फोकस ठेवायचं आणि फोकस इकडे ठेवायचा, मागं शिफ्ट करायचं.
हा, तुम्ही जवळ थांबा, फक्त मागे थांबा.
जवळ थांबलं ना तर लाईट पण हे होणार, म्हणजे कळालं ना, शॅडो पडणार. मागं असेल तर प्लेन दिसेल चेहरा.
इथला पण आमचा फुलबाच्यासोबतचा व्हिडिओ एकदम भारी आला आणि याच्यानंतर मेकअप आर्टिस्ट एवढ्या लांब न आल्यात म्हणजे त्यांच्यासोबत तर फोटो झालाच पाहिजे,
तो आरसा इथं ठेवून एक आरशात काढायचा का मागून जस्ट असं करतो ना
कारण हा सगळा लुक कुणी केला आहे हे सगळ्यांना माहिती झालं पाहिजे.
कोणता?
तो आरसा.
सगळं संपलेलं असताना सुद्धा आरसा दिसला आणि मला फोटो काढावा असं वाटला, त्यामुळे फोटोशूट अजून संपलेलं नाहीये बरं का.
हे तर माझ्यापेक्षा डबल आहे.
या मॅडम
समोरून फोटो काढला तरी प्रत्येकाला सेल्फी काढणं हे आवडतंच, त्याच्यामुळे आमचा सेल्फी राहिलेला तो सुद्धा आम्ही काढून घेतला आणि माझे काही
या की तुम्ही पण या की.
इथे की ते इथे करायचंय.
आरशातले फोटो सुद्धा काढले आणि आम्ही लगेच जेवायला बसलो.
नाही तू इथंच थांब.
फोटो माझे काढायचे चाललेत खरे, पण बघा माझ्या समोर आरशासमोर कोण बसले, आमचा गुंड्या. तो काही शेवटपर्यंत हल्ला नाही, सकाळपासून तुम्हाला शेवटपर्यंत दिसणारच, तो आमच्याशिवाय कुठेच जात नाही. तर माझ्या आरशातले सुद्धा छान छान फोटो काढले. तर वैशाली ताईंना खूप thanks, त्यांनी खूप माझा मस्त मेकअप केलेला आहे. दिवाळीचे फोटोज भारी आलेले आहेत.
आता मिररमध्ये शूट सुरू आहे.
माझ्या फोटोशूटची आवड तर कधी संपणार नाहीये. तुम्हाला लाखोनी फोटोज माझ्याकडे बघायला मिळतील, प्रिंट काढलेले, इन्स्टावर अपलोड केलेले, फेसबुकवर अपलोड केलेले. पण आजच्या व्लॉगमधून मला तर हे दिसतंय की सकाळी मोन्या कसा कॅमेरा करत होता आणि आत्ता कसा करतोय. चला एका व्लॉगमध्ये त्याची कॉन्फिडन्स लेवल तर वाढली. आणि पेन किलरवरती मी केलेला स्ट्रगल कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो फायनली शूट झालं. सकाळपासून सगळे
आणि सकाळपासून मोन्याचा डायलॉग बदलला.
नाही हो डायलॉग, हा डायलॉग बदलला माझा फायनली.
फायनली बदलला, फायनली बदलला.
खूप मस्त झालं शूट. आता तुम्ही आमचे छान छान रील्सच्या शूटच्या व्हिडिओसाठी आणि याशिवाय फोटोसाठी वाट बघा दिवाळीची.
हम्म. हम्म.
<laughs> असं असला स्नॅप बिप काढताय का काय?
खूप छान छान अपडेट येईल. <laughs> खूप छान छान अपडेट येईल.
आईच्या पद्धतीनं काय केलं बघ,
स्टे ट्यून. यांनी खूप हेल्प केली, मदत आपलं
हेल्प केली, मदत.
केली, मेकअप चांगला केला मॅडम.
सॉरी सॉरी तर अ, ह्यांनी खूप छान अशा प्रकारे ताईचं मेकअप केलं, खूप छान केलं, सर्वांना खूप आवडलं.
Thank you.
आणि ताई, तुम्हाला काय वाटलं?
खूप छान झाला आजचा शूट, छान मेकअप केला आणि आमची हेअरस्टाईल पण आत्ता सेकंड लुकला एवढी भारी झाली, फर्स्ट लुकला पण झाली. आणि फर्स्ट लुकला सहावारी होती आणि सेकंड लुकला सहावारीची नऊवारी होती.
ओ.
तर तुम्ही आता ह्याचे सगळ्याचे रील्स बघा आणि फोटोज पण मस्त काढले त्या दोघांनी पण.
हम्म.
आम्ही वेगवेगळ्या थीम्स केल्या, सगळ्या प्रकारे काढले, रांगोळी समोर ताट घेऊन, पणती घेऊन,
हम्म.
भाऊबीज.
फुलबाजा वाजवून, पाऊस वाजवून, मोन्याबरोबर हसत खेळत, नाटकं करत, गुलाबजाम चारत, भाऊबीज करत. <laughs> तर आता सगळे लाईन फोटो तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
हम्म. खूप छान.
आणि आज इतक्या आठवड्याभरात मला आज असं वाटलं की आज एवढी धावपळ झाली तरी अजून माझा पाय दुखला नाही. म्हणजे शेवटी परत तिथंच आलं की मी जर अशी बसून राहिली ना आणि कामात बिझी आहे तरच माझा फायदा आहे, कारण मला मग काही आठवत नाहीये की मी हे येते.
हम्म.
पण जर बसून राहिले तर विषय एंड होतोय. मग परत असं वाटतंय पाय दुखतोय पाय दुखतोय, जाऊ दे.
हम्म. त्याच्याकडे लक्षच नाही गेलं तुमचं आज.
हा ना, गेलं तसं, पण माझी आवड ही जास्त आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी इग्नोर झाल्या ऑटोमॅटिकली. तर आता आम्ही जेवणार आहोत आणि जेवून हे सगळे पुण्याला रवाना होणार आहेत.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आता आपण बघूयात पुण्यात गेल्यावर पुन्हा कधी भेट होते ते.
<laughs>
<laughs> तुम्ही चान्स दिला की परत येणार आम्ही.
नक्की नक्की.
नक्की नक्की.
तुम्हाला कसं वाटलं माझ्याबरोबर शूट करून?
खूप छान वाटलं मॅडम एकदम. आणि अं, म्हणजे मनातून अशी एक भीती होती की मॅडम कडे फर्स्ट टाइम चालली की नाही का, कसं होणार आहे, खूपच घाबरलेले होते मी येण्याच्या आधी, पण एकदम कम्फर्टेबल.
हम्म. हम्म.
मॅडमचा स्वभाव तर खूपच छान आहे आणि एकदम मनमिळाऊ मनमिळाऊ आहेत मॅडम.
madam
Thank you, thank you
आणि खूप
free आहेत.
so much.
Comfortable वाटलं इथे आम्हाला, एकदम फ्री वाटलं, म्हणजे असं अनकम्फर्टेबल काहीच नाही जाणवलं म्हणजे. आणि मॅडमने खूप छान कोऑपरेट केलं आम्हाला मेकअप करताना, बिलकुल त्रास नाही दिला.
फक्त हा
म्हणजे असं एक अ, खूप दडपण होतं मनामध्ये की मोठ्या सेलिब्रिटी आहेत तर आपण
<laughs>
नाही नाही असं नाही नाही असं काही नाही.
कसं <laughs> करणार.
उलट मला हे जाणवलं सकाळी, आता त्यांना पुण्यावरून इकडे यायचं म्हटल्यावर दोन अडीच तास आणि त्या आल्यात पण साडेबारा एकला, म्हणजे निघाल्या असतील दहा साडे दहाला.
हम्म.
तर त्यांनी सकाळपासून मला म्हणलं खाऊन आल्यात, पण काय खाल्लं का ते मला नाही माहिती.
नाही,
<laughs> नाही खाल्लं.
इथे सामोसाचा नाश्ता केलाय. आता आपण आपल्याच घरी जेवण व्हेजवाला, पण आज कोजागिरी पौर्णिमा नाही, नाहीतर डायरेक्ट आज प्लॅनच होता, पण काय लेट समजा हमको की कोजागिरी है, चलो नेक्स्ट टाइम.
कोंबडच. हम्म,
मग आता व्हेजवरच
जाऊ द्या, यावेळेस व्हेजवरच.
चला तर. येस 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 फोटोज पण खूप भारी आलेत. त्या दादानी पण फोटोज खूप मस्त काढलेले आणि स्पेशली मोनूच अचानक शूट झालं, मोनू खुश झाला दिवाळीला शूटवर.
खूप छान छान काढलेत. हम्म,
आता धिंगाणाच आमच्या दोघांचा, गंमत बघा फक्त.
धिंगाणाच राडा सगळ्या रील्स आणि फोटोचा. <laughs> मजा आली.
माझा असतोच दरवर्षी, पण यावर्षी आता मोनूचा पण.
हम्म,
तर चला आपण आता फायनल टेक बघूयात. Bye Bye.
yes.
<laughs> थोडीशी भूक आहे.
काय मग तुम्हाला कसं वाटलं इथलं जेवण?
एकदम मस्त.
मी बनवलेलं नाही, मावशींनी बनवलं आमच्या. तुमच्यासोबत तुमच्या शूटमध्ये बिझी होते.
नाही, मज्जा आली पण शूटला पण.
तिखट नाही आहे ना? सातारचं जरा तिखट असतंय.
हम्म.
नाही ना?
आत्ता
तिखट नाही एकदम.
ना नीट आहे ना?
हा.
आत्ता शूट संपलं, आता सर्व जेवायला बसलेले आहेत.
तुमचं काय? हम्म. धडा वाजतोय म्हणून.
आत्ता आत्ता सुरुवात केली आहे म्हणून थोडं.
हम्म. त्याला थर्टी डे व्लॉग चॅलेंज दिलंय मनूला भात ना.
शेवया. हे.
अशा प्रकारे आता व्हिडिओ सुरू आहेत. आकांक्षा सुद्धा आहे.
आला ना?
सकाळपासून कंटिन्यू शूट सुरू आहे.
फायनली आजचा दिवस असा गेलेला आहे आणि माझ्या पायाचे खूप सारे हाल झालेले आहेत, तरी पण मला खूप छान वाटतंय.
नाही घ्यायचं
आणि आमचा पहिला लुक आणि दुसरा लुक कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला दिवाळी पहाटचं शूट छान वाटलं का तुम्हाला भाऊबीजेचं शूट छान वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि हो, वैशालीताई मोरे या मेकअप आर्टिस्ट पुण्याच्या आहेत, तर तुम्हाला पुण्यामधून जर मेकअप हवा असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला नक्की मिळेल. तर आजचं शूट कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मोनू आणि प्रसन्न किंवा बाकीच्या टीममधल्यांचा अजून कोणाचं शूट बघायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा.
इकडे रांगोळी काढणं सुरू आहे.
तर चला भेटूत आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.